अकलूद या गावाच्या जवळ असलेल्या पोदार इंटरनॅशनल स्कूलच्या बसच्या धडकेत एक 55 वर्षीय अनोळखी इसम ठार झाला आहे. हा apghat अकलूजजवळील पहेलवान यांच्या ढाब्याच्या समोर शुक्रवार दिनांक 27 december रोजी सकाळी 11:30 वाजेच्या सुमारास घडला. अपघाताची माहिती मिळताच faijpur पोलिसांचे पथक त्या ठिकाणी गेले व तेथून मयत अनोळखी व्यक्तीचा मृतदेह yawal येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये शुक्रवार दिनांक 27 december रोजी दुपारी 1:30 वाजता आणण्यात आला. तर या प्रकरणी faijpur police ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. तर अपघातानंतर बसचा चालक हा तेथून पसार झाला आहे. शुक्रवार दिनांक 27 december रोजी अकलूद जवळील पोदार इंटरनॅशनल स्कूलची बस MH 21 BH 0613 घेऊन चालक पहिलवान ढाब्याच्या जवळ होता. तेथे तो बस मागे घेत असताना बसच्या धडकेत एक 55 वर्षीय अनोळखी इसम हा जागीच ठार झाला. अपघातानंतर बसवरील चालक तेथून पसार झाला. अपघातानंतर घटनास्थळावर प्रचंड गर्दी जमा झाली. नागरिकांनी तातडीने faijpur पोलिसांना माहिती दिली. faijpurचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार प्रभाकर चौधरी, हवालदार विकास सोनवणे हे पथकासह घटनास्थळावर दाखल झाले आणि त्यांनी तेथून अनोळखी 55 वर्षीय मयत व्यक्तीचा मृतदेह yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणला. तर या प्रकरणी faijpur police ठाण्यात पाडळसा पोलीस पाटील सुरेश खैरनार यांच्या खबरीवरून अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक नीरज बोकील करीत आहे.
कोणतेही वाहन खरेदी करणे किंवा विकणे आता झाले सोपे आणि आपल्या बजेटमधले. आरोही मोटर्स कार बाजार घेऊन आले आहेत आपल्यासाठी सेकंड हँड गाड्यांची खरेदी विक्री. सच्चा सौदा, पक्का वादा. टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा ट्रॅक्टर तुम्हाला मिळेल तुमच्या बजेटमध्ये आणि तुमचे वाहन विकताना देऊ बेस्ट प्राइस. वाहनांच्या व्यवहाराबरोबरच फायनान्स, इन्शुरन्स अशा आवश्यक सेवा सुद्धा उपलब्ध. तब्बल 23 वर्षांचा अनुभव असलेले निलेश भाऊ अजमेरा व रुपेश भाऊ अजमेरा यांच्या आरोही मोटर्स कार बाजार येथे सेकंड हँड वाहनांच्या बेस्ट डीलसाठी फक्त आरोही मोटर्स कार बाजार, जळगाव. तुमच्या आवश्यकता पूर्ण करणारे आमच्याकडे आहेत वाहनांचे असंख्य पर्याय. तसेच वाहनांचे परीक्षण आणि पडताळणी करून आम्ही फक्त चांगल्या कंडिशनमधील वाहनेच आपणास ऑफर करतो, जेणेकरून तुमचा प्रत्येक प्रवास होईल सुखकर. त्यामुळे आजच घेऊन जा तुमचे मनपसंत वाहन आरोही मोटर्स कार बाजारमधून. पत्ता: मानराज पार्क, हायवे नंबर 6, RL hospital समोर, जळगाव. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर.